मोहन वनखंडे सर दिगंबर दिगंबरदादा जाधव दादा, दादा वनखंडे यांच्या प्रमुख मार्गदर्शनानं कक्षप्रमुख महेश चिनिंटी यांच्या पाठपुराव्यानं देवराज मयूर कुंभार या लहान बाळाच्या वैद्यकीय उपचारासाठी प्रधानमंत्री सहाय्यता निधीमधून तीन लाख रुपये निधी मंजूर करून देण्यात आला यावेळी हे मंजुरीचं पत्र मोहन वनखंडे सर यांच्या हस्ते देण्यात आलं यावेळी भरत शिरसाठ मयूर मोहिते उपस्थित होते थांबा नमस्कार मी रुग्णसेवक महेश चिनंटी आमचे नेते माननीय मोहन वनखंडे सर मान्य सागर वनखंडे मान्य दिगंबर जाधव यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली गेल्या एक वर्षभरात मुख्यमंत्री कायका निधीमधून गरजू रुग्णांना आपण पस्तीस ते चाळीस लाख रुपये निधी हा मिळवून दिलेला आहे तसेच प्राईम मिनिस्टर रिलीफ फंड या यामधूनही आपण दोन रुग्णांना मदत मिळवून दिलेली आहे तसेच आपण वर्षभरामध्ये गरजू रुग्णांना मोफत ब्लड बॅ बा, ब्लड बॅग ही मोफत देत आहोत मा, म महात्मा ज्योतिबा फुले योजनेअंतर्गत ज्या काही रुग्णांच्या अडचणी आहेत त्या अडचणी अडचणी आपण सोडवून देत आहोत तसंच धर्मदाय रुग्णालया अंतर्गत जे काही उपचार होतात त्या रुग्णांसाठी आपण पन्नास टक्के दराने दरांचे उपचार मिळवून देत आहोत ही रुग्णसेवा गेले एक वर्षभरापासून चालू आहे आणि इथून पुढेही चालू राहील यामध्ये माझ्यासोबत असणारे माझे सहकारी श्री मयूर मोहिक भरत शिरसाट आहेत किंवा दादा आहेत यांच्या मा माध्यमातून ही रुग्णसेवा अशीच सदैव तत्पर सदैव चालू राहील धन्यवाद